धर्मवीर 2 चित्रपटाची कथा शिवसेना नेते आनंद दिघे यांच्या राजकीय जीवनावर आधारित आहे, ज्यात त्यांची शिवसेनेतील भूमिका आणि त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणावर कसा प्रभाव टाकला हे सखोलपणे दाखवले आहे. या सिक्वेलमध्ये दिघे यांच्या हिंदुत्ववादी विचारांचा प्रभाव आणि एकनाथ शिंदे यांच्या राजकीय उभारणीवर कसा परिणाम झाला हे उलगडले जाते. कथेची सुरुवात आनंद दिघे यांच्या कार्याची झलक दाखवून होते, जिथे ते महाराष्ट्रातील सामान्य माणसांसाठी काम करत असतात. त्यांच्या नेतृत्वामुळे शिवसेना पक्षाने कसा विस्तार केला आणि त्यांचा संघर्ष आणि समर्पण कसे प्रभावी होते हे चित्रपटातून स्पष्ट केले आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीचा विषयही चर्चेत आणला जातो, ज्यामुळे त्यांच्या निर्णयांची पार्श्वभूमी दिघे यांच्या विचारधारेशी जोडली जाते. चित्रपटात राजकीय आणि सामाजिक परिस्थितीचे वर्णन करण्यात आले आहे, जिथे दिघे यांच्या विचारांची तुलना बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्ववादी विचारसरणीशी केली जाते. या प्रवासात एकनाथ शिंदे कसे त्यांच्याच आदर्शांवर चालत होते आणि त्यांनी कसे बंड केले हे दाखवले जाते. चित्रपटाचा मुख्य उद्देश शिंदे यांच्या बंडखोरीची योग्य बाजू दाखवणे आहे, ज्यात त्यांच्या राजकीय उभारणीसाठी दिघे यांच्या शिकवणीचा महत्त्वाचा वाटा आहे.